संस्थेचे कार्यकारी विश्वस्त, बाकी विश्वस्त, अध्यक्ष, सेक्रेटरी, खजिनदार आणि कार्यकारिणी सदस्य, उपस्थित आपण सर्व मीडियावाले, संस्थेच्या वतीनं अध्यक्षांनी आपल्या सर्वांचे आभार मानलेलेच आहेत आणि बरेचसे विषयाचा वापर या ठिकाणी झाला. पुन्हा पुन्हा त्या विषयाची पुनरावृत्ती होणार नाही याची दक्षता मी घेतो आहे. अगदी एक दोन मुद्द्यांवरच मला बोलायचं आहे की ज्या वेळेला समोरच्या, त्याला आपण विरोधक म्हटलं तरी चालेल, विरोधकांच्या ज्या पत्रकार परिषदा झाल्या आणि त्याच्या ज्या बाईट्स आपण पाहिल्या, तुम्ही सगळ्यांनी ज्या टाकलेल्या आहेत, त्याच्यात मला एक प्रामुख्याने एक मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आढळतो तो असा की संस्था कोणा एका कुटुंबाची खाजगी होणार नाही, संस्था एका कोणा कुटुंबाची खाजगी होणार नाही, हाच डांगोरा सगळीकडे पेटवला जातो.
तरी पण मी माझे विचार थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न.
गेले बावीस वर्ष बावीस सालापासून आम्ही या नवीन कार्यकारिणीवर मी या ठिकाणी काम करतोय. कोणीही सभासद करायचा असेल तर कार्यकारिणी पुढे त्याचा अर्ज यावा लागतो. एकोणीस दोन हजार बावीसपासून आमच्या कार्यकारिणीसमोर असा एकही अर्ज मला या संस्थेचा सभासद व्हायचा आहे असा आलेला नाही. विशेषतः त्यांचं प्रामुख्याने पिचड कुटुंबावर बोलण्याचा रोग दिसतो, परंतु वैभवभावांनी देखील माझ्या कुटुंबातली माझी बायको, माझी आई हिला सभासद करा, कार्यकारिणीवर घ्या, विश्वस्त मंडळावर घ्या, असा अद्याप एकदाही चकार शब्दांनीही त्यांनी आमच्या कार्यकारिणीपुढं उल्लेख केलेला नाही. मग जर असा असेल तर पुन्हा पुन्हा वार्ताहर परिषदेमध्ये तो मुद्दा हे लोक का पुढे आणतात हेच आम्हाला समजलेलं नाही. नंबर दोन, फार मोठा गैर गैरव्यवहार, आर्थिक गैरव्यवहार, आर्थिक गैरव्यवहार सगळ्यांनी आताही मगाशी माझ्या अगोदरच्या वक्त्याने याचा उल्लेख केला. असा एक आर्थिक गैरव्यवहार त्यांनी आणून दाखवावा की या देशमुख सरांनी, या शरद मास्तरने अशी अशी नेमणूक केली, त्याच्यात पाच दहा लाख रुपये घेतले, किंवा अमुक अमुक अशा ठिकाणी काही काम चालले त्याच्यामध्ये कुठं काही भ्रष्टाचार झाला. सभासद असतील तर त्यांना जरूर अधिकार आहे जाब विचारण्याचा. या ठिकाणी या कार्यकारिणीवर हांडे साहेब होते, मनकर साहेब होते, मी जाणीवपूर्वक त्यांचा नामोल्लेख करतो. पत्रकार परिषद घेण्याच्या अगोदर आमच्या काही मित्रांनी सांगितले की कोणाचे नामोल्लेख वगैरे करू नका, परंतु यांचा मुद्दाम नामोल्लेख मी यासाठी करतो की त्यांनी अनेक वेळा या कार्यकारिणीवर यापूर्वी काम केलेलं आहे. नुसतं काम आमच्यासारखं नुसतं सदस्य नाही तर ते पदाधिकारी म्हणून कोणी उपाध्यक्ष, अध्यक्ष, खजिनदार वेगवेगळे पद उपभोगलेले आहेत.
त्यांना तरी ह्या गोष्टी किमान समजायला पाहिजे किंवा त्यांना अधिकार आहे, त्यांनी इथे यायला पाहिजे कॉलेजवर. जे कोणी स सभासद असतील कॉलेजचे त्यांनी जरूर यावं. त्यांच्या मनात काही शंका असेल, गुणवत्ता असेल अमुक, इथे प्राचार्यांना प्रश्न विचारावं येऊन. प्राचार्यांनी त्यांना जर उत्तर दिलं नाही तर आम्हाला विचारावं. आमचे सगळे मित्र आहेत, हे सगळे राजकीय पक्षामध्ये ते समोरचे पत्रकार परिषद घेणारे रोज चोवीस तास आमच्या बरोबर असतात. ते आम्हाला का नाही कोणी विचारत, का हो तुम्ही कॉलेजच्या कार्यकारिणीवर आहे, आम्हाला असं असं समजलं आहे, आमच्या कानावर अशी अशी गोष्ट आली, आम्ही त्याचे उत्तर देऊ ना, त्यांना घेऊन येऊ इथं कॉलेजवर. त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याची जबाबदारी या कार्यकारिणीची आहे. परंतु उगाच कुठेतरी पत्रकार परिषदा घेऊन या संस्थेबद्दल किंवा एखाद्या कुटुंबाला बदनाम करण्याचं जे काम चाललं आहे ते डॉक्टर सहानेंनी जशी विनंती केली तशी मी पुन्हा पुन्हा या कार्यकर्त्यांना विनंती करेन की बाबा ही बदनामी कृपा करून थांबवा. आमच्या प्राचार्यांनी कॉलेजच्या आणि या सगळ्या संस्थेचा प्रगतीचा ला लोकाजोखा तुमच्यासमोर मांडला. दहा शाळा आहेत आपल्या माध्यमिक विद्यालय, दहाच्या दहाही शाळांचे निकाल शंभर टक्के आहेत. कॉलेजचे निकाल देखील अतिशय उत्कृष्ट आहेत. अनेक वेगवेगळ्या प्रकारचे पारितोषिकं विद्यार्थी आपले मिळवतात. आर्थिक स्थितीच्या बाबत अध्यक्षांनी सांगितलं, सहाने डॉक्टरांनी सांगितलं. आपण बहुतेक शाखा ह्या नॉन ग्रँट आहेत. एम बी एला ग्रँट नाही, B A B B B A, B C A, M C A, polytechnic, perfect हे स I T I हे सगळे नॉन ग्रँटवर चालवणारे आपण संस्था आहेत. मुलांकडून फी घ्यायची, त्याच्यात मास्तरांचे पगार भागवायचे, उलटं संस्थेना काही निधी उभा करून त्यांना मदत करावी लागते. आणि अशी आर्थिक अवस्था असताना देखील ही काय आर्थिक सोर्स असणारी संस्था नाही, न साखर कारखाना, न मार्केट कमिटी, न दूध संघ. इथं काय आर्थिक व्यवहार आणि घोटाळे होऊ शकतात हेच मला मोठं आश्चर्य वाटतं. आणि अशी सगळी परिस्थिती असताना अशा पद्धतीचे वारेमाप जे आरोप या ठिकाणी या कार्यकारिणीवर म्हणा किंवा कॉलेजच्या कारभाराबद्दल केले जातात ते अतिशय खेदजनक आहेत.
तरी पण मी माझे विचार थोडक्यात.
मी या आरोपांचा या आपल्या सर्वांच्या समोर जाहीर निषेध करतो. आणि जर त्यांना जर खऱ्या अर्थाने जर या संस्थेबद्दल आपुलकी असेल, प्रेम असेल, आदर असेल, ही संस्था फार मोठ्या उच्च पातळीवर जावी असं त्यांना वाटत असेल तर निश्चितपणे त्यांनी या कार्यकारिणीलाच नव्हे, आता ही कार्यकारिणी आज आहे, उद्या दुसरे येतील. जसं हांडे साहेब होते, मनकर साहेब होते, चासकर साहेब होते, गायकर साहेब होते, ते गेले, आम्ही आलो, आम्ही जाऊ, अजून कुणी चार लोक येतील नवीन कार्यकारिणीवर. या सगळ्यांनी एकमेकाला सहकार्य करण्याची गरज आहे. ही संस्था तालुक्याची आहे, कशा पद्धतीने हिची उभारणी केली सगळ्यांनी सांगितलं आहे, वारंवार पुन्हा मी ते सांगणार नाही, परंतु हात जोडून मी या सगळ्या आमच्या विरोधकांना किंवा जे आमच्यावर जे टीका करतात यांना पुन्हा पुन्हा मी विनंती करेल की तुमचं जे काय म्हणणं आहे ते अगदी इथं मनमोकळेपणे येऊन विचारलं तर काही हरकत नाही. आणि विनाकारण बिगर पुराव्याचं, बिगर काहीही माहीत नसताना, कारण नसता जे काही आरोप केले जातात ते आरोप करणं टाळावं.